आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा हेअर मास्क सांगणार आहे ज्याने तुमचे केस एका रात्रीत वाढायला सुरुवात होईल. तांदळाच्या पाण्यापासून बनवलेला हा हेअर मास्क 100% तुम्हाला उपयोगी ठरणार आहे. यासाठी आपण इथे घेतलेले आहे 2 चमचा तांदूळ. कोणत्याही प्रकारचा तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला तांदूळ बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला 1 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तांदळाच्या पाण्यामध्ये अशी अनेक पोषण तत्वे असतात जे आपल्या केसांच्या वाढीसाठी आवश्यक असतात. जुन्या काळी राण्या महाराण्या केसांसाठी तांदळाच्या पाण्याचा वापर करायच्या, त्यामुळे त्यांचे केस लांबसडक काळेभोर असायचे. आता 1 तासानंतर तुम्ही या तांदळाच्या पाण्याचा रंग पाहू शकता, अगदी दुधाळ झालेला आहे. म्हणजेच आपलं तांदळाचं पाणी केसांना लावण्यासाठी रेडी आहे. आता आपण याच्यापासून एक हेअर मास्क तयार करणार आहोत, जो हेअर मास्क तुमची केस गळती थांबवेल, तुमचे केसांचे तुटणे थांबवेल, तसेच तुमचे केस लांब सडक व्हायलाही या हेअर मास्कमुळे खूप मदत होईल. तुम्ही हे तांदळाचं पाणी बनवूनही ठेवू शकता आणि 2 ते 3 दिवस वापरू शकता. आता या हेअर मास्कसाठी मी इथे घेतलेली आहे 1 चमचा आवळा पावडर. इथे आणखीन 1 चमचा मी आवळा पावडर वाढवली आहे. तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही आवळा पावडरचं प्रमाण घेऊ शकता. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, तसेच आवळ्यामुळे आपल्या केसांना चमक येते, केस शायनी होतात आणि केस मुळापासून बळकट होतात, त्यामुळे केस गळती थांबते. आता यामध्ये 2 चमचा तांदळाचं पाणी आपल्याला घालायचं आहे. साधारणतः 2 चमचे आवळा पावडर आणि 2 चमचे तांदळाचं पाणी एवढं प्रमाण मी या मास्कसाठी इथे घेतलेलं आहे. आता या दोन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हेअर मास्क तयार करायचा आहे. आणि हे हेअर मास्क तुम्ही कधी लावायचं आहे? ज्या दिवशी तुम्ही केस धुणार असाल त्या दिवशी केस धुण्याच्या आधी 1 तास तुम्हाला या हेअर मास्कचा वापर करायचा आहे. केसांचे मधोमध 2 भाग करा, केस व्यवस्थित विंचरून घ्या आणि केसांच्या मुळापर्यंत हे हेअर मास्क जाईल याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला अर्धा तास वेट करायचा आहे, तुमचे केस सुकून द्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही हेअर वॉश करू शकता. तुम्हाला लगेचच फरक जाणवेल, तुमचे केस सॉफ्ट झालेले तुम्हाला जाणवतील, शायनी झालेले तुम्हाला जाणवतील. आणि जर का तुम्ही आठवड्यातून 2दा याचा वापर केला तर तुमची केस गळतीही थांबेल आणि नवीन केस यायलाही सुरुवात होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.